अहिल्यानगर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी क्रिकेट स्पर्धेमध्ये मुख्य प्रशासकीय कार्यालय संघ विजेता ठरला आहे.
अहिल्यानगर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आयोजित तिसऱ्या वर्षीच्या क्रिकेट क्रीडा स्पर्धेमध्ये मुख्य प्रशासकीय कार्यालय संघ विजेता ठरलाय. त्यांनी आठ षटकात नव्याण्णव धावांचं आव्हान प्रभाग समिती कार्यालय एक यांच्यासमोर ठेवलं होतं, तर आठ षटकात चौसष्ट धावांपर्यंत ते मजल मारू शकले. या स्पर्धेत आठ संघ सहभागी झाले होते. अंतिम सामन्यात सोनू चौधरी यांनी सलग तीन विकेट घेऊन हॅट्रिक घेत संपूर्ण सामन्यात सात विकेट घेतले, तर सूरज दहीहंडे या कर्मचाऱ्याने तीस बॉलमध्ये शंभर धावा केल्या, तर तीन षटकार देखील मारले. योगेश पंडित या कर्मचाऱ्यांनी सलग चार चौकार मारले असून या क्रिकेट सामन्यांचा अधिकारी कर्मचारी यांनी आनंद घेतला. मागील वर्षीच्या प्रभाग समिती क्रमांक एकच्या गतविजेत्या संघाला प्रशासकीय मुख्य कार्यालय संघानं यावेळी हरवलंय. याप्रसंगी मनपा कर्मचारी अनिल लोखंडे यांनी समालोचन करीत प्रेक्षकांची मने जिंकली. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीनं अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं. यात सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी सहभागी होत खेळाचा आनंद घेतला. तर यावर्षीचा विजेता संघ मुख्य प्रशासकीय इमारत कार्यालय ठरलाय. खेळाच्या माध्यमातून एकोपा निर्माण होत असून विचारांची देवाणघेवाण होत असते. तसेच आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांमध्ये व्यायामाची गोडी निर्माण व्हावी यासाठी मदत होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.